लाडका भाऊ योजना जाणून घेऊया जी आर. महाराष्ट्रातील भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस महायुती सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्री लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली आहे. तरुण भावासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे, ज्याला लाडका भाऊ योजना असं म्हटलं जात आहे. याच योजनेचा जी आर देखील जारी केला आहे. जाणून घेऊया जी आरमध्ये नेमकं काय म्हटलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना थेट लाभ मिळणार आहे. मात्र मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेत सरसकट युवकांना याचा लाभ मिळणार नसून अठरा ते पस्तीस वयोगटातील राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन नोकरी क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे C M youth work training scheme नावाने सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रशिक्षण घेणाऱ्या युवकांना म्हणजे भावांना प्रशिक्षण कालावधीमध्ये विद्यावेतन हे लाडका भाऊ योजना म्हणून मिळणार आहे. या योजनेच्या जी आरमध्ये म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ या युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक या योजनेच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. सरकारचे लाडके भाऊ होण्यासाठी उमेदवारांची पात्रता पुढीलप्रमाणे. युवकाचे किमान वय अठरा ते कमाल पस्तीस वर्षापर्यंत असावे. शिक्षण बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावेत. शिक्षण चालू असलेले विद्यार्थी या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. ते उमेदवार महाराष्ट्राचे रहिवासी असावेत. आधार नोंदणीकृत असावी. बँक खाते आधार संलग्नित आवश्यक. तसेच पात्र युवकांनी योजनेच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त असावा.
या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना अथवा लाडक्या भावांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार शासनाकडून विद्यावेतन दिलं जाणार आहे. यामध्ये बारावी पास असणाऱ्यांना सहा हजार रुपये, I T I धारक पदवीधारकांना आठ हजार रुपये तर पदवीधर पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्यांना दहा हजार रुपये प्रतिमहिना रक्कम त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. याचबरोबर ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी अन्य नियम व अटी घालून पात्र प्रशिक्षण कालावधीत युवकांना या लाडका भाऊ योजनेचा लाभ मिळणार आहे. याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार, प्रसिद्धी व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी महाराष्ट्रात प्रत्येक गावात अथवा शहर वॉर्डात योजनादूत नेमण्याची घोषणा करण्यात आली आहे. पन्नास हजार योजनादूतांनाही विद्यावेतन देण्यात येणार आहे. एकंदरीत सरकारने सरसकट युवकांना या योजनेत समावेश न करता फक्त प्रशिक्षणार्थी भावांना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या घोषणेने युवकात समाधान व्यक्त होत आहे. Dudhasakhar News nine साठी मुख्य संपादक महेश पाटील.